गणपती बाप्पांसाठी लाडू आणि मोदक, आणि तेही एकदम सोप्या पद्धतीने चविष्ट असे लाडू आणि मोदक, आणि पद्धतही वेगळी आणि सोपी. आता सगळ्यात आधी एका भांड्यामध्ये एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता डाळीचं पीठ, आता त्यामध्ये चवीसाठी फक्त एक चिमूट असं मीठ टाकलेलं आहे. आता एक वाटी मापानेच डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं एक चिमूट असं मीठ टाकून घेत आहे. आता या पिठामध्ये आपल्याला कुठलंही मोहन असं काहीही घालायचं नाही, कारण एकदम सोप्या पद्धतीने आपण हे लाडू बनवत आहोत आणि जास्त कमी साहित्यामध्ये हे लाडू बनवत आहोत. आता यामध्ये थोडासा कलर छान येण्यासाठी येलो कलर हा फूड कलर घातलेला आहे एक चिमूट, तोही पिठामध्ये. आता या पिठामध्ये मीठ आणि ते कलर जो घातलेला आहे तो व्यवस्थित मिक्स केला. ज्या वाटीने पीठ घेतलं त्याच वाटीने पाणी घेतलेलं आहे. पाण्याचा अंदाज काढण्यासाठी आता ही वाटी आपल्याला सगळ्याच माप घेण्यासाठी लागणार आहे. आता एक वाटी पिठासाठी मला जवळजवळ पाऊण वाटी, म्हणजे पाऊण वाटीला जास्त असं पाणी लागलेलं आहे. इतकं असं घट्ट बेसन पीठ केलेलं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. आता जे पीठ मिक्स केलेलं आहे पाण्यामध्ये ते एका ग्लासामध्ये वतून घेतलेलं आहे सगळं पीठ. आता एवढ्याशा पिठामध्ये खूप असे मोदक आणि लाडूही दोन्हीही होते. म्हणजे एक वाटी बेसन पिठामध्ये गणपती बाप्पांसाठी लाडू आणि मोदक दोन्ही होणार आहे. तळण्यासाठी मी तेल थोडंसंच असं घेतलेलं आहे, जास्त तेल घेतलेलंही नाही. म्हणजे सगळं साहित्य आपल्याला या ठिकाणी कमी लागणार आहे. आता हा जो चायना झाव्या म्हणता याला, आता तुम्ही काय म्हणता ते त्यानुसार या पद्धतीचं अशी ही तळण्याची जाळी घेतलेली आहे आणि त्या जाळीमध्ये हे ग्लासाने बेसन पीठ वतल्यानंतर या पद्धतीने थोडंसं हे पीठ होईल. आता हे तेलामध्ये व्यवस्थित असं तळून घेतलेलं आहे. थोडक्यात ह्या चानक्यात झालेल्या आहे, पण त्या म्हणजे न लाटता कमी गॅसमध्ये खमंग अशा ह्या तळून, म्हणजे कच्च्या अजिबातही कच्च्या ठेवायच्या नाही, असं ह्या तळून घ्यायच्या आहे. आता थोड्याशा कोमट झाल्या का हाताने त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहे, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये दळताना एकदम सोपे जातील.
आता आपण ह्या दामट्याचे लाडू बनवतो त्यापेक्षाही वेगळी आणि चविष्ट आणि सोपी अशी पद्धत आहे. आता थोडंसं हाताला चटके बसत होते आणि हे जे तळलेलं आहे ते एकदम असं कडक झालेलं आहे, म्हणजे खुसखुशीत असं झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे केले, ते मिक्सरच्या छोट्या भांड्यात असे काढून घेतलेले आहे आणि या पद्धतीने मस्त असं हे आपलं झालेलं आहे लाडू बनवण्याचं. आता भांडेही आपल्याला कमी भरायचे आहे म्हणून ज्या भांड्यात पीठ कालवलं तेच भांडं धुवून ठेवलं होतं. त्याच भांड्यामध्ये ज्या वाटीनी आपण बेसन पीठ घेतलं त्याच वाटीनी पाऊण वाटी अशी साखर घेतलेली आहे. एक वाटी बेसन पिठासाठी पाऊण वाटी साखर घेतली, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि हा पाक जो आहे तो साखर पगळून घेतलेली आहे. त्यानंतर हा पाक ज्या पद्धतीने गुलाबजामला बनवतो त्यापेक्षा थोडासा चिकट आणि एक तारी पाक होऊन द्यायचा आहे. आता थोडासा पाक असल्यामुळं पटकन असं हे होत आहे. आता मी आधीच एक चमचा दुधामध्ये केशर बुडवून ठेवलं होतं. आता पाक बनवताना आपण शक्यतो एक चमचा दूध टाकतो, मग मी त्यामध्ये केशरही बुडवून ठेवलं, म्हणजे भिजवून ठेवलं. त्याने कलरही छान येतो आणि सुगंधही छान येतो लाडूसाठी. आता हाताला चिकट लागला की पाक झाला समजायचा. आता हे केशरयुक्त दूध या पाकामध्ये टाकून घेतलं, म्हणजे हे ज्या केशरच्या काड्या आहेत त्या लाडूलाही लागतील आणि त्याचा स्वादही छान येतो आणि पाकही एकदम मस्त असा होतो. जी मळी असती पाकाची ती दुधामुळे निघून जाते. आता जे हे लाडूचं मिश्रण केलेलं आहे ते या पाकामध्ये मिक्स केलेलं आहे. आता जरी ओलं दिसत असलं तर 5 ते 10 मिनिटात जे लाडूचं मिश्रण आहे ते सगळं पाक शोषून घेईन आणि आपल्याला जसं पाहिजे लाडू बांधण्यासाठी किंवा मोदक बनवण्यासाठी तसं होईल. आणि दिसायला तर एकदमच छान दिसत्या. आता यामध्ये मी मगज बी टाकत आहे, यामुळे लाडूला चवही छान येते आणि अगदी विकत आणले तसे मोदक दिसत्या, मोदक किंवा लाडू दिसतात. आता आपण यामध्ये दोन्ही बनवत आहोत, मोदकही आणि लाडूही. यामध्ये स्वाद आणण्यासाठी दोन वस्तू अजून आपल्याला टाकायच्या आहे. केशर तर टाकलंच आहे, पण अजून दोन वस्तू टाकायच्या आहे, ते म्हणजे वेलदोडे आणि सुंठची पूड, त्याच्यात थोडंसं जायफळ, वेलदोडे आणि सुंठची पूड मी एकाच मिक्स केलेलं आहे.
आता या पद्धतीने आपण लाडू बांधून बघू. लाडू छान असे वळल्या जात आहे आणि मोदकही बनवून बघू. आता स्वाद वाढण्यासाठी 2 ते 3 चमचे तूप टाकायचं आहे. गावरान तूप टाकलेलं आहे. आणि वेलदोडे, सुंठ, जायफळ अशी एक मिक्स पेस्ट पूड केलेली आहे, तीही 1 चमचा टाकलेली आहे. आणि तूप आणि ही जी पूड आहे ती व्यवस्थित अशी मिक्स केली. मोदकाचा साचा घेतलेला आहे. या पद्धतीने मोदक असे बनवून घेतलेले आहे. जे जास्तीचं आहे लाडूचं ते काढून टाकायचं आणि मोदकाचं जे मागचा भाग आहे तेही दाबून ठेवायचा. मस्त असं केशरही त्याला आपोआप असं लागलेलं आहे आणि मस्त मोदक झालेले आहे. अगदी पेढ्याच्या चवीचे, खव्याच्या पेढ्याच्या चवीचे हे मोदक बनले जात आहे आणि चवीलाही तेवढ्याच भन्नाट चवीच्या. घाईच्या वेळेमध्ये या पद्धतीने नक्कीच मोदक बनवा. फक्त 5च मिनटं असे मोदक बनवायला लागणार आहे. या पद्धतीने काही मोदक आणि काही लाडू असे बनवून घेऊ. आणि मोदक बनवायला कंटाळाही येत नाही, इतके छान दिसत होते मोदक आणि चवीलाही तेवढेच छान मोदक. काही मोदक आणि काही लाडू असे बनवून घेतलेले आहे. या पद्धतीने कमी साहित्यात, कमी मेहनतीत, कमी वेळेमध्ये फक्त एकदा मोदक बनवून बघा. गणपती बाप्पांनाही नक्कीच आवडेल या पद्धतीचे मोदक. त्याला केशरही खूप छान दिसत आहे. आता सगळे मोदक झालेले आहे. आता मी लाडूही बांधून दाखवत आहे. लाडूही एकदम छान वळल्या जात्या आणि 9 ते 10 दिवस सहज टिकत्या, म्हणजे जास्त दिवसही टिकत्या, पण कमीत कमी 9 ते 10 दिवस सहज हे लाडू आणि मोदक टिकल्या जातात. लाडूही एकदम छान असे दिसत आहे.
अशा पद्धतीने मोदक आणि लाडू दोन्ही असे बांधून झालेले आहे. 5च मिनिटात लाडू आणि मोदक बनवायला वेळ लागलेला आहे. अशा पद्धतीने आपले मोदक बनवून झाले.